मी घातलेले पैसे जरी मध्ये मला परत मिळाले ना, आणि ते मिळण्यासाठी काय करावं लागतं, तर प्रेक्षकांनीसुद्धा त्याला एक छान प्रेम पाठिंबा द्यावा की वेगळा विषय आहे तर तो टेलिव्हिजनवर कधी येईल, मग OTTवर येईल. सो त्याची वाट न बघता चित्रपटगृहामध्ये जाऊन छान थंडगार काळोखात आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर त्या चित्रपटाचा आनंद घ्यावा. 8 Don 75मध्ये माझी भूमिका हीच आहे की ही जी मुलं काम करतायत आणि ह्या मुलांना जिथे अडचण आली तिथे त्यांना 8, 2 आणि 75 ह्या तीन आकड्यांचं महत्त्व समजावून सांगणं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आता आपल्यासोबत आहे अष्टपैलू अभिनेते असं म्हणूयात आपण त्यांना, pushkar श्रोत्री सर आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. निमित्त खास आहे कारण चित्रपट आहे जो 8 Don 75, एक महत्त्वाचा विषय या चित्रपटाच्या निमित्तानं हाताळला जातोय, देहदानाचा, जो मला वाटतं आत्तापर्यंत कधी कुठल्या माध्यमातून समोर आलेला नाही, चित्रपट माध्यमातून. तर या चित्रपटाचा भाग होणं किती महत्त्वाचं वाटतं?
सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी न्यू इयर तुम्हाला.
नवीन वर्ष सुखासमृद्धीचं, भरभराटीचं, चांगल्या आरोग्याचं आणि मुख्य म्हणजे मराठी नाटकांचं आणि चित्रपटांचं जावं.
अगदी.
तर या वर्षाची सुरुवात एका चांगल्या चित्रपटानं होते, 8 Don 75. सो देहदान असेल किंवा अवयवदान असेल, हा विषय आत्तापर्यंत मराठी चित्रपटातून कधी आला नव्हता. सो हा एक वेगळा विषय घेऊन आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर येतो आहोत. विषय खूप सखोल आहे, खूप खूप महत्त्वाचा आहे. पण ह्या विषयाची मांडणी करत असताना लेखक, दिग्दर्शक आणि आम्ही सगळ्यांनी केवळ प्रिचिंगचा वापर केलेला नाही आहे किंवा काही सूचना किंवा उपदेश असं काही केलेलं नाही आहे. रंजक पद्धतीने मांडलं आहे. खरं सांगायचं झालं तर चित्रपट सुरू होतो एका खेडेगावातल्या किंवा टियर 2 टियर 3मधल्या एका मेडिकल कॉलेजमधला, तिथलं प्रेम प्रकरण असेल, प्रेमातलं त्रिकोण असेल, कॉलेजमधलं राजकारण असेल, या सगळ्यातनं कधी सहज आपण ह्या विषयाकडे वळतो हे कळत नाही. अशी त्याची छान मांडणी या चित्रपटात केली. आणि मग जेव्हा त्या विषयाला हात घातला जातो तेव्हा हळूहळू ज्या गोष्टी उलगडत जातात त्यातून काही गोष्टींमुळे आपल्या डोळ्यात अंजन घातलं जातं, काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात त्या गोष्टीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. पण या सगळ्याला एक छान मनोरंजनाची फोडणी आहे.
आणि टॅगलाईन पण आहे की फक्त इच्छाशक्ती हवी.
अगदी बरोबर.
तर त्यानिमित्तानं मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा वाटतो की आपल्या आयुष्यात अनेक प्रसंग घडतात, एक थॉट असतो किंवा इच्छाशक्तीचं एक मॅनिफेस्ट करतो आपण आणि ते घडतं काही काळानंतर. तुमच्या बाबतीत असा कोणता प्रसंग होता? बरेच असतील मला.
हां, बरेच असतील, पण ह्या चित्रपटाच्या निमित्तानं मला एक गोष्ट आठवली की 2018 साली पुण्यातल्या एका रोटरी क्लबने एक चळवळ उभी केली होती देहदानाची आणि अवयवदानाची. आणि त्या चळवळीला एक चेहरा हवा म्हणून त्यांनी मला विचारलं की तू या चळवळीत सहभागी होशील का?
बरं.
आणि अवयवदान देहदान असल्यानंतर इतका नोबल कॉज असल्यामुळे मी त्या चळवळीत सहभागी झालो आणि आम्ही लोकांना आवाहन करत होतो की आणि त्याचं महत्त्व पटवून देत होतो. सो हे करत असताना एका दिवसात माझ्यामते 8 तासात आम्ही 22,000हून जास्त लोकांनी अवयवदान आणि देहदानाचे फॉर्म भरले आणि हा एक जागतिक विक्रम ठरला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमचं नाव आलं. म्हणजे माझ्या नावाने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट आलं की या चळवळीचा सहभागी झाल्याबद्दल. सो तेव्हासुद्धा म्हणणं हेच होतं आमच्या सगळ्यांचं की लोकांना हे समजावून सांगणं की इच्छाशक्ती हवी तुमच्याकडे. तुम्ही जर ठरवलं आणि तुम्ही जर ते मनापासून ठरवलं ना तर तुम्ही हे करू शकता. जागतिक विक्रम होणं हा वेगळा भाग आहे, पण लोकांना हे पटवून देणं खूप महत्त्वाचं होतं आणि ते गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव असणं हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. पण त्यासाठी म्हणून आम्ही करत नव्हतो, पण तो जागतिक विक्रम ठरला होता. सो तेव्हासुद्धा आमची सगळी टीम ह्याच प्रकारे काम करत होती की नाही, लोकांना जास्तीत जास्त लोकांना पटवून देऊया, जास्तीत जास्त लोकांना हे समजावून सांगूया. आणि त्यासाठी सगळ्यांना हेच म्हणून सांगत होतो की मला वाटतं म्हणून नाही, तुला वाटतं म्हणून नाही, आपल्या सगळ्यांना असं वाटलं पाहिजे मनापासून, सगळ्यांना इच्छाशक्ती झाली पाहिजे की नाही हे कार्य आपण करू शकतो. सो ते त्यावेळी घडलं होतं. आणि आता तर मला अगदी ठामपणे असं वाटतं की जर तुमच्याकडे प्रबळ इच्छाशक्ती असेल तर तुम्ही काहीही करू शकता. म्हणजे गेलं 2 वर्ष एका वेबसिरीजसाठी मी काम करत होतो आणि गेल्या वर्षी ती एक खूप मोठी वेबसिरीज आहे जी मी प्रोड्यूस पण केली, मी डिरेक्ट पण केली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 36 कलाकार आहेत आणि 350 मिनिटाची ती एक सीझन असा आम्ही तो 45 दिवस आम्ही शूट करून तो आम्ही अख्खा सीझन तयार केलेला आहे. सो ते पुन्हा असं होतं की मला वाटतं की ह्याच्यावरती वेबसिरीज व्हावी, ती कादंबरी वाचल्यापासून मला वाटतं की हे व्हावं, पण ते नुसतं मला वाटतं म्हणून नाही, जर आपण प्रबळ इच्छाशक्तीने त्याच्यावरती काम करत राहिलो तर ते घडतं आणि ती खूप छान झालेली आहे वेबसिरीज. सो त्याचं एक समाधान आहे की इच्छाशक्ती असेल तर काही करू शकता.
नक्कीच. आणि तुम्ही देहदानाचा त्या चळवळीचा उल्लेख केला, तर मला वाटतं त्याच्यामुळे या चित्रपटाचा तो विषय आणखीन खोलवर तुमच्यामध्ये कुठेतरी दडला होता आणि त्यामुळे ते तितकंही सहजतेने इथे मांडता आलं तुम्हाला चित्रपटाच्या भूमिकेतून.
हो, म्हणजे मला असं वाटलं की हा नियतीचा खेळच होता की काय, की हा चित्रपट पुढे तुझ्याकडे येणार आहे हा, तर आधी त्याच्यावरती काम कर, तो विषय समजून घे आणि तुझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्याच्यावरती काम करून विषय समजून घे, मग चित्रपटाच्या माध्यमातून तू जगभरातल्या लोकांना ते सांगू शकतोस. कारण 8 Don 75मध्ये माझी भूमिका हीच आहे की ही जी मुलं काम करतायत आणि ह्या मुलांना जिथे अडचण आली तिथे त्यांना 8, 2 आणि 75 ह्या तीन आकड्यांचं महत्त्व समजावून सांगणं हे चित्रपटात माझं काम आहे. सो त्यांना ते कळतं आहे, पण त्यांना तो मार्ग मिळत नाही आहे. सो तिथे कुठेतरी माझी एंट्री होते आणि तिथे हे सगळं त्यांना नीट समजावून सांगितलं जातं की 8 ऑर्गन्स असतील, 2 डोळे असतील किंवा 75 बॉडी टिश्यूज असतील, या माध्यमातून आपण 85 जणांना नवीन आयुष्य देऊ शकतो. आणि हे करत असताना जागतिक स्तरावरती आपला देश हा जगातली एक मोठी लोकशाही मानली जाते. अनेक गोष्टींमध्ये जगाचं कौतुक, जगामध्ये आपल्या देशाचं कौतुक इतक्या मोठ्या प्रमाणावर होतं आहे, पण काही बाबतीत आपण कुठेतरी कमी पडतो आहे. तर ते आपण सगळ्यांनी सजगपणे आणि नीट समजून घेऊन केलं पाहिजे. सो तो हा विषय आहे. सो आधी माझ्याकडनं करून घेतलं, मग चित्रपटात <laughs> काम करायला मला मिळालं त्याच विषयावर.
पण एक महत्त्वाचा विषय चित्रपट माध्यमातून तो समोर येतो, तर मला वाटतं तो फार इंटरेस्टिंग थॉट, त्याची सुंदर मांडणी अर्थात ट्रेलरमधून ते जाणवत आहे.
मला काय वाटतं प्रेरणा, मराठी प्रेक्षकांना ना नेहमी चांगली कथा हवी असते, त्याची उत्तम मांडणी हवी असते, त्याच्यात चांगले कलाकार हवे असतात. अनेकदा मला प्रेक्षक, जेव्हा जेव्हा मी भारतातच नाही भारताबाहेर जातो तेव्हा अनेकदा प्रेक्षक म्हणतात आपल्याकडे ना चांगली कथा असेल ना तर आम्ही त्यांना नक्की पाठिंबा देऊ, आम्ही सपोर्ट करू. तर मला असं वाटतं की या चित्रपटाच्या निमित्तानं मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की तुम्हाला वेगळा विषय हवा आहे ना, तुम्हाला चांगले कलाकार हवेत ना, तुम्हाला वेगळी मांडणी हवी आहे ना, आणि आत्तापर्यंत कधीच न आलेला विषय हवा असेल तर बघा ना, 8 2 75 हा विषय घेऊन आम्ही सगळे आलो आहे. तर हाच तो विषय आहे, तुम्हाला जे वेगळेपण हवं आहे, सकस कथा हवी. कारण मराठी प्रेक्षक इतक्या वर्षाची नाटकाची साहित्याची परंपरा घेऊन आलेला आहे, सो त्याला तुम्ही काही देऊन चालत नाही हो. सो मग हा विषय म्हणूनच त्यासाठी आहे असं मला वाटतं.
नाही, माझा नंतरचा प्रश्न त्या बाबतीतच होता. अनेक पुरस्कार प्राप्त, तुम्ही इतक्या वर्षांपासून काम करताय, अनेक पुरस्कार प्राप्त विविध चित्रपटांचा भाग झालेला आहे, पण पुरस्कार प्राप्त चित्रपट जेव्हा थिएटरमध्ये येतात तेव्हा त्याचं जे चित्र आहे ते वेगळं असतं. काय वाटतं त्याबद्दल? अर्थात तुम्ही त्याची एक बाजू आताही मांडली.
हो, म्हणजे लोकांना वाटतं की या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे पुरस्कार मिळालेत म्हणजे बापरे, न कळणारा काहीतरी असा आर्ट फिल्म वगैरेचा प्रकार आहे की काय, पण तसं नसतं प्रत्येक वेळी. आणि आता तर आपल्याला आपल्या एका फिंगरटिपवर जगातला कॉन्टेंट बघायला मिळतो, जगातला कॉन्टेंट, आणि तो काही सेकंदात आपल्यासमोर फडकन येतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की मराठी चित्रपटांची कॉम्पिटिशन फक्त मराठी चित्रपटांची नाही आहे. जर मला कुठल्याही भाषेचं तर बंधन राहिलेलंच नाही आहे, प्रत्येक चित्रपटाला सबटायटल्स आहेत. त्यामुळे जर मला कॉम्पिटिशन करायची तर मी जर कोरियन चित्रपट बघतो, मी जर स्पॅनिश चित्रपट बघतो, मी जर साऊथ इंडियन भाषेमधले चित्रपट बघतो, तर तिथल्या लोकांनी पण आपले चित्रपट बघावेत ना. आणि मग ते बघावे तर नुसतं म्हणून चालत नाही, मग तशी कथा तशी मांडणी पण यायला हवी ना.
सो मला असं वाटतं की जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या चित्रपटाचं कौतुक होतं, पण त्याला एक मनोरंजनाची छान फोडणी आहे, त्याला मनोरंजनाचं छान वेष्टन आहे, तर त्यातून जर हा चित्रपट असा अलगद असा उलगडत जातो आणि अरे हा कुठला विषय अचानक आला, जे if you notice Malayalam चित्रपटांचा विषय ना हा अशा पद्धतीने मांडला जातो.
हो.
तिथल्या लेखक दिग्दर्शकांची ही अशी एक पद्धत आहे की तुम्हाला एका वेगळ्या विषयामध्ये तुम्हाला अडकवतात आणि अचानक फाडकन मुख्य विषय समोर आणतात.
हो.
असे मल्याळम चित्रपट तुमच्यासमोर येतात. तर मला असं वाटतं की हा चित्रपट त्याच धाटणीतला आहे.
मग असे चित्रपट आणखीन मोठ्या प्रमाणात पोहोचावे, काय वाटतं ते कुठे आपण कमी पडतोय त्याच्यात?
नाही, विषय येत आहेत, लेखक, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, कलाकार कसोशीनं काम करतायत, खूप मेहनत घेत आहेत चांगले विषय लोकांसमोर आणण्यासाठी, आणि अनेक निर्मातेसुद्धा तयार आहेत, उत्सुक आहेत. फक्त एखादा निर्माता काय म्हणतो, जेव्हा माझ्या ह्या चित्रपटाला मी 100 रुपये घातले असतील, माझे 100 रुपये परत येऊन देत. अनेक निर्माते असं म्हणतात की मी घातलेले पैसे जरी मला परत मिळाले ना, आणि ते मिळण्यासाठी काय करावं लागतं, तर प्रेक्षकांनीसुद्धा त्याला एक छान प्रेम, पाठिंबा द्यावा की वेगळा विषय आहे तर तो टेलिव्हिजनवर कधी येईल, मग OTTवर येईल. सो त्याची वाट न बघता चित्रपटगृहामध्ये जाऊन छान थंडगार काळोखात आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर त्या चित्रपटाचा आनंद घ्यावा आणि निर्मात्यांना, या लेखक, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, कलाकारांना प्रेम आणि पाठिंबा द्यावा.
आणि मला असं वाटतं या चित्रपटाच्या बाबतीत ते झालं नाही, OTT किंवा त्याचा हे बघितलं नाही आणि सिनेमागृहात घेऊन येताय तुम्ही हा विषय, ते फार महत्त्वाचं.
हो, हे नक्की आहे की अजूनपर्यंत तरी कुठल्याही सॅटेलाईट किंवा डिजिटल म्हणजे टेलिव्हिजन किंवा OTTशी ह्या चित्रपटाचा संबंध आलेला नाही. कारण निर्मात्यांचं हेच म्हणणं आहे, आम्ही चित्रपट बनवतो तो चित्रपटगृहात लोकांनी बघावा म्हणून. तर त्यामुळे प्रेक्षकांनीसुद्धा चित्रपटगृहात जाऊनच या चित्रपटाचा आनंद घ्यावा.
मला वाटतं तुम्ही सातत्याने विविध काम करत आहे आणि त्यातलाच हा एक महत्त्वाचा विषय या चित्रपटाच्या निमित्तानं येतोय, तर त्यासाठी शुभेच्छा आणि काही प्रेक्षकांना या निमित्तानं सांगावं असं वाटतं.
नक्कीच मला असं वाटतं की सकाळचं हा जो प्लॅटफॉर्म आहे हा जगभरात बघितला जातो आणि जगभरातल्या प्रेक्षकांना मला या निमित्तानं असं आवाहन करायचं आहे की 8 Don 75 हा आमचा चित्रपट 19 जानेवारीला चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होतो आहे आणि एक वेगळा विषय मनोरंजनाच्या वेष्टनातून आम्ही आणलेला आहे. त्याच्यामध्ये एन्जॉयसारखं फुल टू धमाल गाणंसुद्धा आहे, त्यामधलं लव्ह सॉन्ग असेल, त्यातलं कॉलेज, प्रेम आणि मग आनंद इंगळे असेल किंवा राधिका विद्यासागर असेल, संजय मोने असेल, या सगळ्यांची तगडी अभिनेत्यांची फळी आहे. आणि आत्ताची सध्याची अत्यंत आघाडीची आश्वासक अशी शुभांकर तावडे आणि sanskruti balgude ही प्रेमाची जोडी आहे. या सगळ्यांच्या जोडीनं एक छान विषय वेगळ्या पद्धतीने आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर प्लीज चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघा, त्याचा आनंद घ्या आणि तुम्हाला चित्रपट आवडला तर प्लीज आम्हाला कळवा.